Mrinali.
हा, बोला ना.
आज काय स्पेशल?
काय बनवू?
अगं, खूप दिवस झालं वांग्याचं भरीत खाल्लं नाही. वांग्याचं भरीत बनव ना.
अहो, वांग्याचं भरीत काय आपण नेहमीच खातो की. आज मी पिकलेल्या टोमॅटोचं भरीत बनवते.
पिकलेलं टोमॅटोचं भरीत चांगलं तर लागेल ना?
तुम्ही खाऊन तर बघा.
आभाळा संग मातीच नांदन, जीव झाला चकवा चांदन.
आभाळा संग मातीच नांदन, जीव झाला चकवा चांदन.
दिवसाच दिसत्यात तार या नभामधी.
दिवसाच दिसत्यात तार या नभामधी.
हो, जगन हे न्यार झालं जी.
जगन हे न्यार झालं जी.